आणि कथा आपल्या भागवत रामकथा झाल्या, इतरही कोणत्या ग्रंथाचे कार्यक्रम झाले, पण शिव महापुराण कथेचा हा आपला पहिला प्रसंग होता, पहिला कार्यक्रम होता. आणि तो कार्यक्रम एवढा एवढा उत्कृष्ट महाराजांनी केला आणि त्याला सुद्धा आपल्या परमहंस बुद्धेश्वर महाराजांची कृपा आणि इथे आपल्या गावचे सर्व नागरिक, महिला मंडळी, युवक, युवती यांनी सुद्धा खूप काही परिश्रम घेऊन, आपला वेळ देऊन या कार्यक्रमाला उपस्थिती दिली. त्याबद्दल मी संस्थांतर्फे त्यांना धन्यवाद देतो. आता कार्यक्रम म्हणलं, आपण पुण्यतिथी महोत्सव इतवारगिरी महाराजांची आणि हा शिवरात्रीचा महोत्सव दरवर्षी साजरा करतो, परंतु तो आपण जास्त थाटामाटात साजरा न करता आपण शांततेत आणि मोजक्याच्या उपस्थितीत हा करत असतो. परंतु मागच्या वर्षी आपण प्रदीप मिश्राजींचा प्रोजेक्टरवर कार्यक्रम केला, त्यांना सुद्धा चांगली उपस्थिती आणि चांगला लोकांचा प्रतिसाद मिळाला. आणि त्यातून प्रेरणा घेऊन आमचे जे इथे ज्येष्ठ श्रेष्ठ पंजाबरावजी माटोडे आहेत, यांनी सूचना केली की प्रकाश भाऊ, आपल्याला यावर्षी शिवमहापुराण आपल्याला कार्यक्रम करायचा आहे, पण आपला अनुभव थोडा कमी आहे कार्यक्रम घेण्याचा, त्यामुळे कार्यक्रम कसा यशस्वी होईल यासाठी सर्वांना प्रयत्न करणं फार आवश्यक आहे. की तुम्ही म्हणसाल ते कार्य आम्ही करायला इथं तयार आहोत, तुम्ही पुढाकार घ्या. आणि त्यांच्या धैर्याने, या युवा पिढीच्या धैर्याने आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलं. आणि यात आमचे जे तरुण वर्ग आहेत, गौरव माटोडे, भाविक माटोडे, जय घुले, सुमित माटोडे, प्रतीक माटोडे, चेतन माटोडे, प्रवीण माटोडे, पवन माटोडे, आशिष घुले, देवांशु माटोडे, कृष्णा माटोडे, आकाश माटोडे, आनंद माटोडे, अथर्व येवले, आशिष येवले, अंशु चौधरी, कुणाल टाके आणि इतरही अनेक बालगोपाल यांनी, आता या मुलांचे प्रयत्न तर इथं होतेच, पण या कार्यक्रम आयोजित झाल्यानंतर महाराजांनी ज्या पद्धतीनं आपल्याला शिवमहापुराण कथेचं एक ज्ञान दिलं, ते ज्ञान आपल्याला इतर महाराज येतात पण गायन जास्त आणि कथा कमी, परंतु या महाराजांनी गायन कमी आणि कथा जास्त सांगून सर्वांना शिव महाप्रभूचं महत्व समजून सांगितलं. आणि त्यांनी इथे एक दिवस मातृपितृ पूजनाचा कार्यक्रम केला आणि एक दिवस अभिषेक केला. त्या अभिषेक त्यांच्याकडे पारदच्या 9 शिवलिंग होत्या आणि 2 आणखी अशा 11 शिवलिंग होत्या. अगोदर 9 शिवलिंगाचं पूजन करण्याचं ठरलं होतं. वेळेवर जास्त लोक तयार झाल्यामुळे आपण 11 शिवलिंगाचं पूजन केलं आणि 12वी आपली बुद्धेश्वराची शिवलिंग. असं 12 ज्योतिर्लिंगाचा अभिषेक त्या एका दिवशी आपला झाला. आणि खरोखर या कुंभमेळ्याच्या काळात, या कुंभ पर्वात, या शिव महाराज शिवरात्रीच्या पर्वात आपल्याला 12ही ज्योतिर्लिंगाचं दर्शन याच बुद्धेश्वर संस्थानावर लाभलं असं मी मानतो. आपली श्रद्धा जर असेल तर ईश्वर कुठेही आहे आणि बुद्धेश्वर महाराजांची कृपा आपल्या वाढोणावासियावर खरोखर आहे. त्याशिवाय एवढा मोठा कार्यक्रम करणं शक्य नाही. आणि या कार्यक्रमाला जर कोणी प्रतिसाद उत्तमोत्तम दिला असेल तर या माझ्या सर्व आया बहिणींनी दिला. महाराजांनी फक्त एक आवाहन केलं की बघा, आतापर्यंत तुम्ही पुरुषावर अवलंबून होता, पण शासनानं तुम्हाला सर्वांना लाडक्या बहिणी योजनेतून 1500 रुपयाची मदत दिली. आणि जर तुम्ही तुमच्या 12 महिन्याच्या पगारातून एक महिन्याचा पगार जर संस्थांना दिला तर हा सप्ताहासाठी तुम्हाला कोणाला विचारायची गरज नाही, तुम्ही स्वयंभू आहात. आणि माझ्या माता भगिनींनी सर्वांनी हिरिरीनं या संस्थांना 1000, 1100, 1200, 1500 अशा रुपयाची वर्गणी देऊन या कार्यक्रम कसा चांगला होईल याचा प्रयत्न केला. निव्वळ पैसेच नाही तर त्यांचे श्रम सुद्धा महत्वाचे आहेत. 20% पुरुष आणि 80% महिला इथं उपस्थित आहेत. महिलांनी 80% जो निधी झाला महिलांकडून जमा झाला, 20% पुरुषांकडून जमा झाला. खरोखर मोठ्या अंतःकरणाच्या या माझ्या सर्व आया बहिणी आहेत. मी संस्थांतर्फे त्यांना धन्यवाद देतो. आणि आता जो काळ आहे हा काळ महिलांनाच पुढे येण्याचा आहे. शासन सुद्धा त्यासाठी प्रयत्न करत आहे. आणि म्हणून आम्ही काल असा एक निर्णय घेतला, माझे मित्र पंजाबरावजी माटोडे अध्यक्ष, मी आणि इतर, की आपण पुढील 12 महिन्यासाठी हा कारभार महिलांच्या हाती द्यायचा. आजच्या शिवरात्रीपासून पुढची शिवरात्र मधात येणारी पुण्यतिथी महोत्सव हा कार्यक्रम आमच्या गावच्या 11 महिलांचा एक आम्ही समूह तयार केला आहे आणि त्यांच्या हातात ते सत्ता सोपवणार आहोत. कारण आमचे पंजाबरावजी आज मागील 30 वर्षापासून अध्यक्ष आहेत, मी सुद्धा त्यांचा सहकारी आहोत. आम्ही कार्य करतो, मुलंही आमच्या सोबत आहेत, आमचं मंडळही आहे. परंतु जर खरी मेहनत कोणाची असेल तर ही आता माया बहिणींची आहे. काल रात्री 3 वाजेपर्यंत इथं बाया होत्या. आम्ही फिरून आल्यानंतर मांडलं पंजाब पाटलाजवळ आणि पंजाब पाटलांनी क्षणाचाही विलंब न करता मला म्हटलं की हो प्रकाश भाऊ हरकत नाही. त्यानंतर मी आमच्या ताई मेघाताई येवले आणि वंदनाताई ढेरे यांच्याशी आम्ही चर्चा केली. त्यांना म्हणलं की तुम्ही दोघी सूत्रधार घ्या आणि तुमच्यासोबत आणखी 9-10 बाया आम्ही देतो आणि तुम्ही पुढील 12 महिन्यापर्यंत या संस्थेचा सर्व प्रकारचा कार्यभार तुम्ही सांभाळा. तुम्हाला कोणत्याही प्रकारचं सहकार्य लागेल, आम्ही नक्कीच आहोत, त्याच्यात कोणतीही शंका नाही. परंतु महिलांना कार्यभार सांभाळायची गरज आहे किंवा त्या पुढे आल्या पाहिजे आणि त्या सांभाळत आहे असं म्हणलं. इतवारगिरी महाराजावर एवढी स्वच्छता जी तुम्हाला दिसते आहे किंवा एवढा जो हा प्रगतीचा आलेख दिसतो आहे तो सर्व या मायाबहिणींच्या कृपेने आहे. आम्ही सर्व नाम मात्र आहोत, पंजाबराव असो की काही असो. तर त्यामध्ये आम्ही ज्या महिलांची निवड केली आहे त्यांचे सुद्धा मी नाव आजच डिक्लेअर करतो आणि बुद्धेश्वर महाराजांच्या कृपेने, इतवारगिरी महाराजांच्या आशीर्वादाने या ज्या महिला आहेत या महिलांनी आमच्या विनंतीला मान देऊन पुढील 12 महिन्यापर्यंत इथला कार्यभार तुम्ही सांभाळा. तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली आम्ही तुमच्या सोबत आहे, आमचं पूर्ण मंडळ तुमच्या सोबत आहे. त्यामध्ये मेघाताई येवले या अध्यक्ष राहतील, त्यानंतर त्यांना सहकारी म्हणून वंदनाताई ढेरे राहतील, त्यानंतर त्यांचा अजून सहकारी रमाताई माटोडे राहतील, त्यानंतर शारदाताई माटोडे राहील, त्यानंतर सौभाग्यवती गौरी आशिष घुले राहील, त्यानंतर त्यांच्यासोबत रत्नकलाताई चौधरी राहतील, त्यानंतर माझ्या मिसेसला एवढी ते येऊ शकत नाही तरी पण सर्व महिलांचं म्हणणं पडलं की प्रकाश भाऊ तुम्ही सुद्धा तुमच्या मिसेसला इथे पाठवा, आमच्या ह्याच्यात सोबत द्या, म्हणून त्यांच्या आग्रहाखातर मी माझ्या पत्नीचं नाव दिलं. माझ्या पत्नीला विचारलं नाही, आज सकाळी सांगितलं की महिलांची इच्छा आहे की तू पण याच्यात राहा, म्हणून माझी मिसेस सुभाताई नागरेच्या याच्यात राहील, दुर्गा माटोडे याच्यात आहे, मनीषा सुनीताताई माटोडे याच्यात आहे, बेबीताई माटोडे आहे आणि माधुरीताई माटोडे आहे. असं हे 12 महिलांचं.
आता यानंतर कीर्तनानंतर जी सेवा जी असते ती महाप्रसादाची असते, ती आपण सर्वांनी ग्रहण करावी, थोडा वेळ लागेल. मी एक सांगतो, आमचा जो आम्ही विश्वस्त मंडळाने जो निर्णय घेतला हा अतिशय योग्य निर्णय आहे. धार्मिक कार्यामध्ये तर आपण सर्वजण सहभागी असतात, फक्त अडचण कुठे जाईल, आम्ही आपल्या या संस्थांवर जो कार्यक्रम घेतो किंवा एखाद्याचं बारसं असते, एखाद्याचं नामकरण विधी असते, एखाद्याची तेरवी असते, असे छोटे मोठे कार्यक्रम, साक्षगंधाचे कार्यक्रम असते आणि 4-2 लग्नाचे कार्यक्रम असतात. ह्या लग्नाच्या कार्यक्रमाला वगैरे आम्ही प्रश्न नाही, तो तुमच्यावर भार आम्ही सोपणार नाही. ह्या कार्यक्रमामध्ये जे आमच्याकडनं होते ते आम्हीच करू, फक्त तुम्हाला धार्मिकतेचा आणि बाकी इतर जे कार्यक्रम आहे या कार्यक्रमामध्ये नियोजन करायचं आहे. आमच्या ज्या भगिनी आहे, ज्या प्रकाश शेटनी 12 भगिनी सांगितल्या, त्या 12 भगिनींनी आम्हाला भरपूर सहकार्य करावे. धार्मिक कार्यामध्ये सगळ्याच्या सगळं करून वाहून घ्यावं. आणि इतर जे कार्यक्रम आहेत मी सांगितलं की त्याकरता आम्ही आहोत सक्षम. मी नसलो तरी मी तिथून कोणाला कोणाला सांगून देईन. एक दिवसाचा कार्यक्रम असतो, लग्न म्हटलं की कार्यक्रम एका दिवसाचाच असतो, सकाळपासून संध्याकाळ सगळं आटपून जाते. बाकी इतर जे 365 दिवसातून 25 दिवस जरा आपल्या इथं इतर कार्यक्रम आहे, पण 340 दिवस जो कार्यक्रम असतो हा सगळ्यावर आम्ही तुमच्यावर सुपूर्द करतो. धन्यवाद.